नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो विद्यार्थ्यांचे फोन कॉल मेसेजेस अकॅडमीला येत होते. सो त्यानुसार आपण काय करतोय की आगामी कालखंडामध्ये सो कंबाईन परीक्षेसाठी vidarbh ias अकॅडमीच्या कोणकोणत्या बॅचेस राहतील येत्या लक्षात. सो त्याच्यावरती हा स्पेशल व्हिडिओ बनवला. जे व्हिडिओज कट ऑफसाठी बनवले जातात नॉर्मली किंवा मार्गदर्शनासाठी, त्यामध्ये ते बॅचेसचं प्रमोशन काही माझ्या सायकोलॉजीला पटत नाही, म्हणून मी स्पेशल लेक्चर बनवलं की जे लोक बॅचेसमध्ये इंटरेस्टेड आहे त्यांनीच हे लेक्चर त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि तो प्रोग्राम कसा कसा असणार आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी यूट्यूबवर कन्वे झाला पाहिजे. सो त्यासाठी आता जशी आपण कंबाईन गट ब पूर्व परीक्षेसाठी प्रहार बॅच लॉन्च केली होती, त्यामध्ये प्रचंड चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आपल्याला मिळाला आणि विद्यार्थ्यांना पण त्याच्यातून भयानक बेनिफिट झाला. सो त्याच धर्तीवरती आता मुख्य परीक्षेला म्हणजे पूर्व परीक्षेला ज्या पद्धतीने अकॅडमीने तुम्हाला साथ दिली, सो त्या पद्धतीनं मुख्य परीक्षेला पण तुम्हाला साथ राहिली पाहिजे, कारण अंतिम उद्देश तेच आहे की आपल्याला पोस्ट मिळाली पाहिजे. उगं पूर्व परीक्षेला चांगले मार्क आले ना आता मुख्य परीक्षेत अडकलो आणि बाहेर पडलो ह्या गोष्टीला काही अर्थ नसते. म्हणून परत एकदा डिसिप्लिन वेनी अभ्यास करून घेण्यासाठी जे चारच महिने आपल्याकडे आहे ते प्रॉपर युटिलाइज झाले पाहिजे, ते हातातून निघून नाही गेले पाहिजे, प्रत्येक विषयाचं व्यवस्थित गायडन्स मिळायला पाहिजे. सो या हिशोबाने आपण प्रहार टू पॉईंट झिरो ही बॅच विद्यार्थ्यांसाठी घेऊन येतोय. आता ही बॅच कशा पद्धतीने असणार आहे सो त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. सो त्यासाठीच आजचं लेक्चर आपण ठेवलेलं आहे. बॅनर जरा चांगलंच बनलेलं आहे याचं, म्हणजे थोडंसं कौतुकास्पद वाटलं म्हणून मी थोडंसं बाजूला सरकतोय आणि वापस येऊया आपण. बॅनर महत्त्वाचा नाही, कंटेंट महत्त्वाचा आहे त्यातला. एक एक आपण डिस्कस करायला सुरुवात करू. बघा आता याच्यामध्ये आपल्याला जे लेक्चर्स असणार आहे ते कसे कसे असणार आहे. याच्यामध्ये most of the live plus recorded lecture राहतील. हायब्रिड लेक्चर सहसा याच्यामध्ये असणार नाही. एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये एखाद्या विषयाचे हायब्रिड लेक्चर टाकल्या जाऊ शकतात, पण आपण ते पूर्ण अवॉइड करतो. नव्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के लेक्चर्स जे आहे सो ते तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. आता सेमिनार्स वगैरे जे होतात ते मात्र त्या ठिकाणी हायब्रिड टाकल्या जातात, पण पंच्याण्णव टक्के लेक्चर जे आहे नव्वद पंच्याण्णव टक्के ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. याचा अर्थ काय होतो की शिक्षक, मी जसं तुमच्यासोबत बोलतोय आणि हेच लेक्चर रेकॉर्डेड तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता, तसंच तुम्ही ॲपवरती हे जे लेक्चर्स आहे शिकवायला येणारे टीचर्स हे पूर्णपणे तुम्हाला लाईव्ह शिकवायला येतील, ऑफलाईनमध्ये शिकवणार नाही, हे हे फक्त तुम्हाला शिकवायला येतील, त्याला आपण लाईव्ह म्हणणार. आणि मग तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड पण पाहू शकता. कधीपर्यंत पाहू शकता? जोपर्यंत गट ब तसेच गट क ची मुख्य परीक्षा होत नाही. म्हणजे गट ब च्या तर मुख्य परीक्षेपर्यंत हे लेक्चर राहतील, पुढं गट क ची जोपर्यंत मुख्य परीक्षा. आता कधी कधी काय होतात, हे असं का बरं व्हॅलिडिटी सरळ सरळ आठ महिने बारा महिने का बरं व्हॅलिडिटी दिली नाही? कारण त्याचं कारण असं आहे की अनेकदा काय होतात, परीक्षा पोस्टपॉन्ड होतात. जसं आता प्रहार वन पॉईंट झिरोच्या बाबतीत झालं होतं किंवा पहिल्या बॅचच्या बाबतीमध्ये, सो एक्झाम दीड वर्ष डिले झाली जवळपास, आम्ही दीड वर्ष पोरांना व्हॅलिडिटी वाढवून दिली, बरोबर. आता गट क पूर्व परीक्षेपर्यंत ती व्हॅलिडिटी आहे पोरांची, आलं लक्षात. तसं मग ही जी परीक्षा आहे, ही ही बॅच जी आहे प्रहार दोन पॉईंट झिरो. सो ही आहे कंबाईन मुख्य परीक्षेसाठी. मग गट क ची मुख्य परीक्षा जोपर्यंत होत नाही तुमची तोपर्यंत ही बॅच तुमच्यासोबत असणार आहे, कारण ही बॅच गट ब आणि गट क दोन्ही मुख्य परीक्षेला तुम्हाला कामी येणार आहे. याच्यामध्ये किती वेळा सर लेक्चर्स पाहता येईल तर किती वेळा पाहू शकता, वेळेची मर्यादा नाही आहे आणि नंबर्सची पण मर्यादा नाही आहे. जोपर्यंत तुमच्याजवळ ही बॅच आहे दिलेल्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही किती वेळा लेक्चर पाहू शकता, त्याचं बंधन नाही आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे शिक्षक आता तुम्हाला लाईव्ह शिकवतील तर दोन तासाचं एक लेक्चर असणार आहे. पहिलं लेक्चर जे आहे, आता सुरुवात जी आहे, याचं प्लॅनिंग जे आहे ते असं केलेलं आहे की सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे मुख्य परीक्षेमध्ये, आणि मलाही ते चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की मराठी आणि इंग्रजीला अनन्यसाधारण महत्त्व असते. नॉर्मल केसेसमध्ये पंच्याऐंशी सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पंच्याऐंशी टक्के पोर्शन आपला पूर्व परीक्षेलाच तयार झालेला असतो, त्यामुळे त्या पेपराला जास्त घाबरायची गरज नाही आहे, बरोबर? म्हणजे घाबरायचीच गरज नाही असं म्हणत नाही, जास्त घाबरायची गरज नाही आहे. मेन आपला जो पोर्शन आहे तो मराठी आणि इंग्रजीचा आहे, म्हणून आपण आता जी दहा तारखेपासून ही बॅच सुरू होईल लाईव्ह दिसायला तुम्हाला, म्हणजे लाईव्ह लेक्चर्स दिसायला सुरुवात होईल. लॉन्च आजपासूनच झालेली आहे ती, लाईव्ह लेक्चर दिसायला तुम्हाला दहा तारखेपासून सुरुवात होईल. सो त्याच्यामध्ये ही जी आहे चार ते सहाच्या दरम्यान तुमचं मराठीचं लेक्चर चालेल. आता दोन तास तुम्हाला मराठी शिकवल्या जाणार आणि लाईव्ह शिकवल्या जाणार, तुम्ही नंतर रेकॉर्डेड पण पाहू शकता. मग याच्यामध्ये काय करतो आपण, शेवटचे जे पंधरा मिनिट असणार आहे त्याच्यामध्ये तर तुम्ही त्या शिक्षकाला प्रश्न विचारू शकता, म्हणजे जे कोणी टीचर तुम्हाला शिकवतील मराठी हा विषय, शंकर चव्हाण सर शिकवणार आहे, तर शंकर चव्हाण सरांना तुम्ही लगेच क्वेश्चन विचारू शकता की सर हे आम्हाला समजलं नाही, हे पंधरा मिनिट असं का बरं केलेलं आहे. सर जेव्हा शिकवतील म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटापर्यंत सो कोणाचेच क्वेश्चन घेतल्या जाणार नाही. शेवटचे पंधरा मिनिट म्हणजे जे विद्यार्थी प्रश्न ऐकण्यामध्ये इंटरेस्टेड नाही ते लेफ्ट करून जाऊ शकतात, कारण त्यांचे ते पंधरा मिनिट महत्त्वाचे आहे. म्हणून शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये आणि ते लेक्चर जेव्हा रेकॉर्ड करून टाकल्या जाते सो तेव्हा तुम्हाला ते पंचेचाळीस मिनिट जे एखादा व्यक्तिगत प्रश्न असतो पोराचा त्यासाठी तुमचा वेळ घालवायची गरज नाही, म्हणजे त्या पोराच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळेल आणि इतरांचा टाइमपास पण होणार नाही, म्हणून आपण ती सिस्टीम केलेली आहे. त्यानंतर साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत संध्याकाळी सो ते तुमचं इंग्रजीचं लेक्चर चालणार आहे. हे दोन लेक्चर आपण दहा तारखेपासून लगेच सुरू करतोय, बिलकुल वेळ न घालवता. आता शिकवण्याचा पॅटर्न कसा असणार आहे, पहिल्यांदा तुमचं लेक्चर होणार आहे मराठी आणि इंग्रजीचं, सो त्याच्यानंतर ते शिक्षक तुम्हाला पी वाय क्यू पण कव्हर करून घेतील आणि आमच्या स्टाफतर्फे तुमची टेस्ट पण कंडक्ट होणार आहे टॉपिक वाईज. आपण जास्त काळजी घेतोय मराठी आणि इंग्लिशची, कारण मोर्चे बांधणी अशी करायची आहे की आपले मार्क्स गेलेच नाही पाहिजे. पी वाय क्यू याच्यामुळं फॅक्टर टाकलेला आहे कारण आपण जे शिकतोय हे खरंच एक्झाम ओरिएंटेड आहे की नाही, बरोबर. सो त्यासाठी हा पी वाय क्यू फॅक्टर फार महत्त्वाचा आहे. आणि तुमचे test paper topic wise conduct होणार आहे, ज्याचं एक्सप्लेनेशन नाही दिलं जाणार, तुम्हाला स्वतः सोडवावे लागतील, अँसर की पण दिला जाईल, म्हणजे जेणेकरून तुम्ही घरी त्याची हार्ड कॉपी काढून प्रॅक्टिस करू शकता. आलं लक्षामध्ये? हे फक्त मराठी आणि इंग्रजीच्या बाबतीत आपण करतोय कारण ते फार महत्त्वाचा विषय असल्यामुळं. सो अशी आपली मॉडस ऑपरेंडी असणार आहे, म्हणजे या पद्धतीनं आपण बॅच कव्हर करणार आहोत. म्हणजे आता काय झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, आता सामान्य अध्ययन आणि मराठी इंग्रजी हे चार महिने आता गटबची मुख्य परीक्षा आहे, चार महिन्यांनी, चार महिन्यात एवढा मोठा पोर्शन कव्हर करणं म्हणजे प्रहार बॅच मला पूर्व परीक्षेची कव्हर करण्यासाठी सहा महिने लागले होते, दोन दोन लेक्चर डेली. आता चार महिन्यामध्ये मराठी इंग्लिश पण त्याच्यामध्ये आलं, पंधरा टक्के पोर्शन तो पण आहे आर टी I R T एसचा. म्हणून आम्ही काय केलेलं आहे, जे प्रहार वन पॉईंट झिरोसाठी ऑलरेडी लेक्चर घेतलेले होते, विज्ञानामध्ये वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आहे, त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्रासह, हे सगळे विषय मी स्वतः घेतोय बरं का. सो विज्ञान, इतिहास, भूगोल हे सगळे जे विषय आहेत तुमचे, राज्यशास्त्र, इकॉनॉमिक्स, हे सगळे माझ्याकडे आहे. आणि जे छोटे छोटे R T R T S त्यासाठी तज्ज्ञ जे असतील त्याच्यातले ते लोक तुम्हाला येऊन शिकवतील. सो आधुनिक भारताचा इतिहास, अर्थशास्त्र, भारताचा भूगोल, सो हे जे विषय आहे हे ऑलरेडी रेकॉर्डेड आहे आपल्याकडं. सो ते आपण त्या बॅचमध्ये टाकून दिलेले आहे. मग आता याच्या पुढचे विषय कसे, तर याच्यापैकी मराठी हा विषय लवकर संपतो, इंग्रजी जरा जास्त वेळ चालतो. सो मराठी विषय संपला की याच्यातला जो राहिलेले विषय आहे सो ते पण आपण वन बाय वन कव्हर करायला सुरुवात करू. आलं लक्षात? ते पण लाईव्ह, म्हणजे मराठीऐवजी जे राहिलेले आहेत आता विषय याच्यात, फॉर एक्झाम्पल विज्ञानामध्ये आता तुमचं भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र राहिलेलं आहे, ते मी स्वतः येऊन तुम्हाला लाईव्ह शिकवेन, बरोबर. सो त्याच्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा त्याच्यामध्ये राहिलेला आहे, तो मी तुम्हाला येऊन शिकवेल त्या ठिकाणी. अर्थशास्त्र जवळपास कव्हर झालेला आहे, त्यातला राहिलेला काही पोर्शन असेल तर मी घेऊन घेईल. भारताचा भूगोल झालाय, महाराष्ट्राचा राहिलाय, तो मी येऊन कव्हर करणार तुम्हाला. याच्यात समाजसुधारक राहिले, सॉरी आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्रासह कंप्लीट आहे, समाजसुधारक आहे तर ते तुम्हाला बळबजर सर आहेत आपल्याकडं, नंद कुमार बळ बळबजर सर, सो ते त्या समाजसुधारकांमधले तज्ज्ञ आहे अकॅडमीचे, ते येऊन तुम्हाला तो विषय शिकवतील. आलं लक्षात? सो जे राहिलेले विषय आहे ते तुम्हाला मग लाईव्ह शिकवला जाईल, म्हणजे मराठी झाल्यानंतर आणि इंग्रजी झाल्यानंतर मग दोन दोन जी एसशी रिलेटेड विषय तुम्हाला शिकवला जाईल. सो मानस असा राहील की तीन साडेतीन महिन्यात पूर्ण हे कव्हर झालं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन पण देता आलं पाहिजे आणि सर्वच तुमचं एक्झामपर्यंत व्यवस्थित झालं पाहिजे, हा त्या बॅच मागचा उद्देश आहे. सो अशा पद्धतीनं ही प्रहार बॅच असणार आहे. सो याच्यामध्ये जे वेगवेगळे टीचर्स असणार आहे, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र मी घेतोय, भारताचा महाराष्ट्राचा भूगोल पण मी घेतोय, इतिहास मी घेतोय, फक्त याच्यामध्ये समाजसुधारक हा जो पोर्शन आहे तो आपण नंदकुमार सरांना दिलेला आहे. सो त्यानंतर विज्ञान मी घेतोय पूर्ण तुमचं. पुढे जाऊया, मराठी व्याकरण, गणित अभिषेक सर आहे, बुद्धिमत्ता ज्ञानेश्वरी मॅडम आहे, चालू घडामोडी अंकुश सर आहे, पर्यावरण श्रिया मॅडम आहे, सुदूर संवेदना अक्षय जिपकाटे सर आहे, जे स्वतः क्लास टू ऑफिसर आहेत म्हणजे, सो ते कव्हर करून देतील तुम्हाला. सो हे अशा पद्धतीनं पूर्ण टीम राहील माझी, सो जी तुम्हाला ही बॅच व्यवस्थित कंडक्ट करून देईल. आता अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना आता गटकची पूर्व परीक्षेची तयारी करायची आहे आणि त्यांचं असं विचारणा होती की काय हे आहे का अकॅडमीमध्ये, तर तुम्हाला आता गट कच्या पूर्व परीक्षेसाठी तीन महिने मिळालेले आहे. तुम्हाला वाटते की सखोल अभ्यास करायचा आहे बाबा आपल्याला, फास्टमध्ये आपण लेक्चर पाहू शकतो, तर प्रहार वन पॉईंट झिरो जी आपण गट ब पूर्व परीक्षेसाठी लॉन्च केली होती ती one of the best batch आहे. काही मुलांचं म्हणणं नाही आम्हाला आणखी फास्ट पाहिजे आहे बॅच, तर रिव्हिजन बॅच आहे. सो दोन्ही बॅचेस आपल्या आपल्या ठिकाणी बेस्ट आहे. जर तुम्हाला फास्ट ट्रॅक पाहिजे असेल, एकदम फास्टमध्ये पाहिजे असेल तर रिव्हिजन बॅच आहे, आणि जर तुम्हाला थोडंसं स्लो लर्नर असाल तुम्ही तर प्रहार बॅच तुमच्यासाठी उत्तम आहे. तुम्हाला गटकसाठी प्रचंड बेनिफिट होईल. ही किंवा ही घ्या, दोन्ही नाही घ्यायचे आहे तुम्हाला, ही घेऊ शकता प्रहार बॅच किंवा ही.
लक्षात घ्या, प्रहार टू पॉईंट झिरोमध्ये अभ्यास साहित्य नाही आहे. म्हणजे जी मुख्य परीक्षेसाठी आपण ही जी बॅच म्हटलेलं आहे प्रहार टू पॉईंट झिरो, याच्यामध्ये अभ्यास साहित्य नाही आहे. तुम्ही म्हणाल का बरं नाही आहे अभ्यास साहित्य Sagar sir याच्यामध्ये? कारण ऑलरेडी तुम्ही जे रेफर केलेलं आहे पूर्व परीक्षेला तेच तुम्ही मुख्य परीक्षेला रेफर करणार आहे. अकॅडमीने अभ्यास साहित्य पाठवणं ते तुम्ही वाचणं हे अकॅडमीला अपेक्षितच नाही आहे. यामुळं अभ्यास साहित्य हे या बॅचचा भाग नसणार आहे. मात्र या दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला अभ्यास साहित्य कोणती जरी लावली तरी पूर्व परीक्षा असल्यामुळे ते अभ्यास साहित्य तुम्हाला अकॅडमीचं घरपोच येईल ह्या दोन बॅचेसमध्ये. पुढे जाऊया. हां, आता सर्वात महत्त्वाचा फॅक्टर असतो टेस्ट सिरीज. पूर्व परीक्षेला जर साथ सोडत नाही तर मुख्य परीक्षेला सोडणार आहे का आपण? नाही. आलं लक्षामध्ये? सो आपण मुख्य परीक्षेसाठी पण तुमच्या मदतीसाठी टेस्ट सिरीज घेऊन येतोय. सो गटक पूर्व परीक्षेच्या आधी पण आपण टेस्ट सिरीज लॉन्च करणार आहे. मला असं वाटते ही गटक पूर्व परीक्षेची जी संयुक्त पूर्व परीक्षेची गटकसाठी टेस्ट सिरीज आहे ही नऊ मार्च पासून लॉन्च होते आहे. आणि मुख्य परीक्षेसाठी पण गट ब ची जी मुख्य परीक्षा आहे आणि गट क ची मुख्य परीक्षा आहे सो त्याच्यासाठी पण आपण टेस्ट सिरीज लॉन्च करतो. तर ती पुढच्याच महिन्यात आहे, मार्च महिन्यामध्ये लॉन्च होणार आहे परीक्षा. त्यामध्ये पाच पेपर मराठी इंग्रजीचे असतील आणि पाच पेपर तुमचे सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणीचे असतील. आलं लक्षात? सो अशा पद्धतीनं मुख्य परीक्षेची पण टेस्ट सिरीज राहील आणि पूर्व परीक्षेची पण टेस्ट सिरीज राहील. सो ह्या होत्या काही आगामी बॅचेस. सो स्पेशल त्याच्यासाठी मी ते लेक्चर कंडक्ट केलं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी. तुमच्या स्वतःच्या आणखी काही रिक्वायरमेंट असेल की vidarbh ias academy तुम्हाला ज्या पद्धतीने मदत हवी आहे, तुम्हाला वाटते की नाही हे यूट्यूबला घेतलं पाहिजे सरांनी, नाही हे बॅचेसमध्ये आम्हाला अपेक्षित आहे सर तुमच्याकडनं, तर तुम्ही आम्हाला ते कन्वे करू शकता. सो तुम्हाला बॅच जॉईन करायची असल्यास vidarbh ias अकॅडमीचं ॲप्लिकेशन आहे, तिथं जाऊन तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. स्टोअर सेक्शन असतो खाली, तिथं जॉईन करू शकता. किंवा अकॅडमीचे नंबर पण तुम्हाला माहिती आहे, टेलिग्रामवरती आहे, आपल्या यूट्यूबवरती पण आहे, त्याच्यावरती पण तुम्ही इन्क्वायरी करू शकता ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर. सो भेटूया आपण उद्याच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.